चाव्यानी तिजोऱ्या दारात नाही दोऱ्या. बाबू ते आता उंच स्वरात जाऊ रे मग, पण ते म्हणून जमणार नाही माका.
म्हणा तरी.
मी ते तुका अर्थ सांगते सगळ्याचे.
हम्म.
राजास जी महाली सौख्य किती मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या.
हम्म. हम्म.
म्हणजे राजाच्या महालात जी सगळी सुखं हवं, जेवढी जेवढी सुखं भेटतं ती माझ्या झोपडीत बसून माका भेटतं, असा तो कवी सांगता.
हम्म. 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 हम्म.
राजास जी महाली सौख्ये किती मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. राजा महालात ऐश आरामात कसंही झोपाने, तेका जी सुखां मिळतात की ना, त्या मी नुसत्या या जम जमीन मोकळी जमीन त्याच्यावर झोपानही माका ती सुखां मिळतात, असा कविता म्हणणार.
हम्म. हम्म.
माली महू बिछाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. राजाच्या महालात तिजोरी होत, तिजोरी होत, त्याका चावळ्यो लावलेली होत, कुलपा लावलेली होत, तरी पण त्यातून चोरी होत.
हम्म.
पण माझी साधी झोपडी ना, त्याका एक दोरीसुद्धा बांधलेली नाही, कारण त्याच्यात काय कोण काय नसतं, तो येता कशा कोण, त्याच्यामुळं मी सुखी असे.
हम्म.
पुढे काय सांगता कवी? पाहुनी सौख्य माझे, पाहुनी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे.
हम्म.
स्वर्गात तो इंद्रदेवसुद्धा ला त्याका लाज वाटता की माझा सुख पाहून.
हम्म.
ह्यो तो अर्थ, पाहुनी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. म्हणजे माझा सुख बघून ना, म्हणजे इंद्राक सुख नाही त्याच्याचा, पण ह्या झोपडीत माझा माका सुख हा.
हम्म. हम्म. दा रा री रा री रा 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 री रा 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 री रा री रा रा.